नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा Yashvi Yogesh vlog या youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी आम्ही व्हिडिओ स्टार्ट करतोय.
माझ्या एका मित्रांनाच मला एक कमेंट केली होती की तुझ्या short video viral होत्या, तू व्हिडिओ टाकायच्या बंद काय केलास? तर मी एका महिन्यानंतर व्हिडिओ काहीच अपलोड केले नाहीत. तर मी बघायला गेलो तर माझ्या 4-5 व्हिडिओ 1 लाखाच्या वरती गेले आहेत एका महिन्यातच. तुम्हाला मी बाजूला स्क्रीन. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा YT studio open करून तुम्हाला बाजूला स्क्रीन दाखवतो आहे. शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केले, एक व्हिडिओ लाखाच्या वरती गेले, दाखवतो, त्याचे व्ह्यूज पण दाखवतो. असे माझे 4-5 व्हिडिओ मित्रांनो व्हायरल गेले आहेत, त्याचे तुम्हाला व्ह्यूज दाखवतो, सबस्क्रायबर दाखवतो. व्हिडिओ मस्त रँक करते, व्हिडिओ लाईफ टाईम व्हायरल आहे. मित्रांनो, शॉर्ट्समध्ये दाखवतो तुम्हाला व्हिडिओ व्हायरल झालेली दाखवतो. मित्रांनो, इथे बघायचा मोस्ट व्ह्यूज आणि पब्लिश ते अप्लाय करायचं. हे बघा मित्रांनो, इथे बघा, ही पहिलीच व्हिडिओ आहे. इथं 3 महिन्यामध्ये 1 लाख व्ह्यूज आहे. तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे बघा, ही व्ह्यूज बघा, हे बघा, ह्या व्हिडिओचे व्ह्यूज बघा. व्हिडिओ लाईफ टाईमला व्ह्यूज, या व्हिडिओला लाईफ टाईम व्ह्यूज येतात. हे बघा, हे मित्रांनो ही व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओला व्ह्यूज बघा 1,06,000 आहेत, 1,03,668. व्हिडिओचे सबस्क्रायबर बघा, 173 सबस्क्रायबर आहेत. व्हिडिओचं ड्युरेशन बघा मित्रांनो, ऑडिओ रिटेन्शन लाईफ टाईम आहे, 100च्या वरती आहे मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ व्हायरल आहे. याचं तुम्हाला रीच दाखवतो मित्रांनो, रीच बघा, व्हिडिओ शॉर्ट फीड बघा 92. मित्रांनो, व्हिडिओ जर 90च्या वरती असेल तुमची डेली video viral असते. हे बघा, तुम्हाला ह्याचा ग्राफ दाखवतो मित्रांनो. हे बघा, 5 फेब्रुवारीला म्हणजे एका महिन्यातच एक व्हिडिओ आमची व्हायरल झाली होती, 1 लाख प्लस झाले होते. हे बघा, इथं टॉप हे सोर्स बघा, short video 95.4K. Last 28 दाखवतो तुम्हाला त्याचा ग्राफ. लास्ट 28चा 427 आणि 90 दिवसाचा दाखवतो. 90 दिवसाचा 61,865, 365चा यूज दाखवतो. 365चे 1,00,679 आहे. अजून मित्रांनो तुम्हाला दुसरी व्हिडिओ दाखवतो. हे बघा मित्रांनो, याचे ग्राफ बघा वरती आहेत, म्हणजे व्हिडिओ व्हायरल आहे. मित्रांनो, अजून तुम्हाला दुसरी व्हिडिओ दाखवतो. ही बघा, ही एक व्हिडिओ आहे.
थोडक्यात सांग,
ही एक व्हिडिओ बघा मित्रांनो, ही पण मित्रांनो व्हिडिओ नको खाऊ नका जरा, मोठीच करायची मला व्हिडिओ ही मित्रांनो.
म्हणजे व्हिडिओ मोठी होणार नाही. अशी मोठी केल्यावर बघतात काय कोण?
मित्रांनो, ही माझी दुसरी व्हिडिओ, 93,645 व्ह्यूज आहेत. ग्राफ वरतीच आहे. इकडे तुम्हाला सबस्क्रायबर दाखवतो, 139 सबस्क्रायबर आहेत. ऑडिओ रिटेन्शन बघा, 100च्या वरती आहे, म्हणजे लाईफ टाईम video viral आहे. रीच दाखवतो मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचं. short स्पीड बघा, 91 आहे, म्हणजे video viral आहे. अजून एक मिनिट मित्रांनो, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. ही एक आहे, याचा व्ह्यूज बघा प्लस आहेत. प्रेझेंटेज व्ह्यूज जरा डाऊन झाले आहे. आणि पण व्हिडिओ माझ्या बहुतेक अशा व्हिडिओ बघा तुम्ही दाखवतो बघा, 20K, 22K, 18K, 15K, 15K, 14K, 12K, 10K. त्यानंतर मित्रांनो मी व्हिडिओ टाकायचे बंद केल्या, माझं रीच पण डाऊन झालं. मित्रांनो, तुम्हाला आता माझं हे दाखवतो. अर्नच्या सेक्शनमध्ये माझं जवळजवळ वॉच टाईम जास्त बघा, वॉच टाईम जवळजवळ कंप्लीट होत आला आहे. 4000मध्ये जवळजवळ 2000 होत आले. 2 महिन्यामध्ये जेव्हा माझे 2000 झाले होते आणि एक व्हिडिओ मी डिलीट केला, त्यामुळे वॉच टाईम जरा डाऊन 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 झाला. डॅशबोर्डमध्ये जातो. सबस्क्रायबर 1470 झालेत. ही व्हिडिओ आत्ता रिसेंटली अपलोड केले. वन डेजमध्ये 2.6K video viral आहे. ही वन डेजमध्ये वन पॉईंट. अशा प्रकारे मी व्हिडिओ टाकायचे एक महिना बंद केल्या होत्या, पण मी आजपासून व्हिडिओ रेग्युलर अपलोड करेन. तुमचा सपोर्ट असू द्या. व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.